ही गोष्ट खरी आहे की विधानसभेच्या निवडणुकीमध्ये सोशल मीडियाचा मोठ्या प्रमाणात वापर होत आहे. वापर करण्यावर काय कुठली बंदी नाही, परंतु सोशल मीडियावर दोन गटामध्ये किंवा दोन जाती-जातीमध्ये असे जर कोणी शत्रुत्व निर्माण करत असेल, तणाव निर्माण करत असेल, अशा प्रकारचे काही मेसेजेस असतील, फोटोज असतील, व्हिडिओज असतील, हे जर प्रसारित केलं तर त्याच्यावर आमचं जे सायबर विभाग आहे आणि आमच्या लोकल पोलीस स्टेशन्स वगैरे सर्वांची करडी नजर आहे. असं निदर्शनाला आलं तर 100% त्याच्यावर कारवाई होईल. दुसरी गोष्ट, कोणाच्या धार्मिक भावना ज्या आहेत त्या दुखावणार नाहीत अशा काही कोणी पोस्ट करू नयेत. वैयक्तिक बदनामीकारक जो मजकूर असेल, व्हिडिओ, फोटोज असतील, असे प्रसारित करू नयेत. ह्या गोष्टीसुद्धा आम्ही बारकाईनं सगळ्या सोशल मीडियावरच्या वेगवेगळ्या ग्रुपवरच्या आम्ही तपासून बघत आहोत. विशेषतः सायबर, आमचं जे सायबर सेल आहे जळगाव जिल्ह्याचं आणि महाराष्ट्राचंही, हे यांची या गोष्टीवर अत्यंत बारकाईने नजर आहे. कृपया अशा प्रकारचं काही कोणी शत्रुत्व करत असेल तर ते त्यांना टाळावं आणि जर कोणी असं केलेलं दिसून आलं तर नक्की त्याच्यावर कारवाई होऊन जाईल.
साहेब, यासाठी आपण काय नागरिकांना आवाहन करू इच्छिता की सोशल मीडियावर कुठलंही असं वादग्रस्त विधान किंवा काही प्रसारित करू नये यासाठी?
हां, मी सर्व नागरिकांना या आपल्या माध्यमातून एक आवाहन करू इच्छितो की गटागटामध्ये, दोन धर्मामध्ये असा कुठलाही तणाव, शत्रुत्व निर्माण होईल अशा प्रकारच्या पोस्ट करू नयेत, अफवा, खोटा मजकूर प्रसारित करू नये आणि वैयक्तिक कुणाची बदनामी होईल अशा प्रकारचे कसलेही मेसेजेस, फोटोज, व्हिडिओज प्रसारित करू नयेत.
ओके.